राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे भाजप कार्यालयात दाखल झाले या कार्यालयाशी जुन्या आठवणी असल्याचं धनंजय म्हणाले बीड रेल्वे संदर्भात केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्वातंत्र्य बैठक घेतली ही बैठक भाजप प्रदेश कार्यालयात पार पडले पंकजा मुंडे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या बैठकीला यांनी देखील हजेरी लावली होती

ऑलरेडी वैद्यनाथल्या काही रेल्वेच्या समस्यांच्या सोबत पंकजाताई आणि मी त्यांचा वेळ घेतला होता योगायोगानं हो त्यांच्या चा बैठका चालू होत्या आणि इतरत्र बसून या शिष्टमंडळाशी वेळ देण्यापेक्षा त्यांनी इतर शिष्टमंडळाला बोलवून आणि परळीच्या समस्येच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या त्यांनी मार्ग काढण्याच्या संबंधात आम्हाला आश्वस्त केलेलं आहे म्हणजे एकदम पॉजिटिवली संगित कितला ही अधिग्रहण बाबती में पूर्ण प्लान रियलाइमेंट होने का विचार करली रेलवे स्टेशन के दायरे में परली नगर रेलवे परली परभनी जो अभी नया लाइनिंग हो रहा है उसके अलावा जो परली शहर की बहुत सारी लोगों की जमीन घर से लेके सब कुछ जो अलाइनमेंट पे जा रहा है उसकी उस समस्या के सिवाय किसी भी विषय में बात नहीं हुई की स्पष्ट रूप से आपसे कहना गोविंद मुंडे साहेबांचं स्वप्न होतं बीड पर्यंत परळीपर्यंत रेल्वे नेच केंद्र 10 वर्ष झाले भाजप सरकार मात्र अध्यक्ष पूर्ण होत नाही किती दिवस लागतील लो किती 2700 वर्ष पूर्ण झालं आणि कुणा रेल्वे दुप्पट झालं